नमस्कार, आपण बघत आहात नमस्कार औरंगाबाद. राज्य सरकारने सरळ सेवा पद्धतीने घेतलेल्या तलाठी भरती परीक्षेत गैरव्यवहार झाल्याने उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या शिव आरोग्य सेनेचे जिल्हाप्रमुख गोविंद पाटील यांचा आंदोलनाचा इशारा. तलाठी परीक्षा दिलेल्या अनेक विद्यार्थ्यांना 200 गुणांच्या पेपरला 200पैकी जास्त गुण मिळाले, ही एक धक्कादायक बाब आहे. तलाठी परीक्षेत मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार झाल्यामुळे हुशार होतकरू विद्यार्थ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. अनेक विद्यार्थ्यांनी हुशार असूनही कमी गुण मिळाल्यामुळे आत्महत्येसारखे टोकाचे पाऊल उचलले आहे. ही एक चिंतेची बाब असल्याने परीक्षेत झालेल्या गैरव्यवहाराची चौकशी न झाल्यास शिव आरोग्य सेनेचे जिल्हाप्रमुख गोविंद पाटील यांनी लोकशाही मार्गाने आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे. तर शिवसेना आरोग्य सेनेचे मराठवाडा समन्वयक राजू सेठ जयस्वाल यांनी घाटी प्रशासनावर ओढले ताशेर. घाटी प्रशासन नोकरभरतीकडे दुर्लक्ष करीत असल्याने कर्मचाऱ्यांच्या कमतरतेमुळे रुग्णांचे हाल होत असून रुग्णांच्या नातेवाईकांना स्ट्रेचर ओढल्यापासून तर रुग्णांच्या तपासण्या कोणताही कर्मचारी सोबत नसताना स्वतः तपासणीसाठी धावपळ करावी लागते. कुठे जावे, काय करावे हा रुग्णांच्या नातेवाईकांना प्रश्न पडतो. या धावपळीमुळे जीव मेटाकुटीला येतो. घाटीत लवकर नोकर भरती न केल्यास व वाढीव व्हेंटिलेटरची व्यवस्था न केल्यास आंदोलन छेडण्यात येईल, असा इशाराही राजू सेठ जयस्वाल यांनी घाटी प्रशासनाला दिला आहे.
जय शिवराय. उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांची शिव आरोग्य सेना यांचा जिल्हा प्रमुख म्हणून छत्रपती संभाजीनगर येथे गोविंद बारबोले पाटील मी काम करतो. मित्र हो, माझे छत्रपती संभाजीनगर येथे व्हिजन सायन्स अकॅडमी याने कोचिंग क्लासेस मी चालवत आहे. या ठिकाणी मी गोरगरिबांना एज्युकेशन देतो. पण आता 17 तारखेला 8व्या महिन्यामध्ये तलाट्याचा पेपर झाला होता. तर त्या तलाट्याचा पेपर 200 मार्काचा होता. तर 2 दिवसापूर्वी त्याचा रिझल्ट लागला. तर 200पैकी 200+ मार्क खूप विद्यार्थ्यांना मिळालेत. तर हे जे मार्क्स मिळाले, 200 मार्काचा पेपर असताना 200पेक्षा जास्त मार्क कसे काय मिळू शकतात? असे 31 विद्यार्थी आहेत. तर गोरगरिबांना मी स्वतःचं जीवाचं रान करून त्यांना शिकवत आहे. त्यांची न फीस घेता मी त्यांना सेवा करतो. तर ह्या भ्रष्ट सरकारनं की हा जो घोटाळा झाला आहे ह्या परीक्षेचा, तर या सेंटरवरच डायरेक्ट मॅनेज होत आहे. गोरगरीब जे मुलं आहेत, जे संघर्ष करताय, 12-12 वर्षापासून अभ्यास करताय, त्या मुलांना कुठला रिझल्ट भेटत नाही आहे. आज इथं घाटीमध्ये आलो होतो तर 3 मुलांनी औषध पिलं की या तलाट्याचा रिझल्टमुळं 3 मुलांना मी आता स्वतः बसून त्यांच्या नाकातून औषध बाहेर काढलं. माझी सगळं टीम आहे इथं आरोग्य सेनेची, जिल्हा मराठवाडा संपर्क प्रमुख राजूभैया जयस्वाल आहेत, नितीन भैया आहेत, इकडे संघटक म्हणून काम करतात, इकडे अभिजित भैया नाणेकर आहेत, हे पण इथं संघटक म्हणून काम करतात, गणेश जाधव आहेत, हे पण संघटक म्हणून काम करतात छत्रपती संभाजीनगरमध्ये. आम्ही सर्व इथं छत्रपती संभाजीनगरमध्ये गोरगरिबांसाठी मदत करतो. पण आज ज्यावेळेस आम्ही घाटीमध्ये आलो, खूप लाजिरवाणी गोष्ट आढळून आली की मराठा समाजातले असतील किंवा इतर समाजातले मुलं असतील, ज्यांची परिस्थिती शिकायची नसताना पण छत्रपती संभाजीनगर येथे अभ्यासासाठी आलेले आहेत, पण त्यांना मार्क्स कमी आले व जे मुलांना त्यांची हे पण अभ्यासाची हे पण नाही आहे, त्यांची लिमिट पण नाही आहे किंवा त्यांचा तेवढा अभ्यास पण नाही आहे, पण त्यांनी कॉप्या करून बाहेरून त्यांना मार्क्स वगैरे भेटताय किंवा त्यांना क्वेश्चनचे आन्सर भेटताय. यामुळं जे गोरगरीब मुलं आहेत त्यांनी आज 2-3 मुलांनी फक्त तलाठी भरतीमुळं 3 मुलांनी सुसाईड करायचा प्रयत्न केला, त्यांनी औषध पेलं. तर या मुलांसाठी जबाबदार कोण आहे? या मुलांसाठी जबाबदारी हा शिंदे सरकारच असणार आहे. या सरकारला कळालं पाहिजे की सेंटरवर व्यवस्थित पद्धतीने परीक्षा घेतली पाहिजे. जर असंच जर झालं तर एक एक विद्यार्थी असाच आत्महत्या करेल आणि ही लाजिरवाणी गोष्ट आहे. शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये जर एखादा विद्यार्थी जर आत्महत्या करत असेल तर आपले ह्यांना पण अभिमानास्पद गोष्ट नाही आहे. ह्यांना फक्त यांच्या खुर्च्या, यांची AC, यांचं जेवण, यांच्या मिटिंगा प्याऱ्या आहेत. गोरगरिबांकडे यांचं कुठलंही लक्ष नाही आहे. खूप वाईट वाटतं की या सरकारला माझा जाब प्रश्न आहे की यांनी जर या परीक्षेवर जर स्टे नाही आणला तर मी छत्रपती संभाजीनगर येथे येणाऱ्या 20 तारखेला आंदोलनाला बसणार आहे आणि मग त्यांना ह्याचं प्रश्नाचं उत्तर आंदोलनापाशी येऊनच द्यावं लागेल. आणि जर नाहीच जर त्यांनी ह्या एक्झामवर जर यांनी स्टे आणला तर मी तिथं मरेपर्यंत त्या आंदोलनामध्ये बसल, मी तिथून उठणारच नाही. धन्यवाद.
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेबजी ठाकरे यांना वंदन करून पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब, आदित्यदादा यांना पण मानाचा मुजरा करतो. आमचे आरोग्यदूत, आरोग्य सम्राट, कार्याध्यक्ष किशोरजी ठाणेकर, जितूदादा सपकाळ आणि या सर्व मुंबईच्या मान्यवराच्या आशीर्वादाने आज रात्रंदिवस जीवाचं रात्रंदिवस करून आम्ही आज घाटीमध्ये स्वतः आमचे जिल्हा प्रमुख गोविंद पाटील, मी, माझे सर्व टीम जे आपला अभिजित दादा आहे, गणेश दादा आहे आणि नितीन भाऊ आमचे, इतकं म्हणजे एक हेळेमेळीच्या वातावरणामध्ये आज घाटीचं आम्ही काम करतो. या लाजीरवाण्या सरकारला मी फक्त एकच सांगतो का एक 50 वेळेस सांगून जर समजत नसलं तुम्हाला का ज्यावेळेस 19 जण एक्सपायर झाले, आमदार, राज्यमंत्री, कॅबिनेट मंत्री यांचा एक बी चक्कर नाही घाटीकडे. आज व्हेंटिलेटर अजून करोनाचं चालू झालं इथं, आता सध्यालाच व्हेंटिलेटर नाही आपल्या घाटीमध्ये. हा तुम्ही त्या गौतमी पाटलाच्या याच्या कार्यक्रमावर लाखोनी करोडोनी पैसे खर्च करतात आणि हे गरीब लोकांच्या जीवावर तुम्ही आमदार खासदार झाले. तुम्हाला येणाऱ्या काळावर आहे ना, जर आता जर हे सगळं सुधारलं नाही ना तुमचं, तर आमचे शिवसैनिक काय हाल करतील ते तुम्हाला समजतील. आज बेरोजगारी वाढली, लोक आत्महत्या करते. माझ्या तरुणांना जाहीरपणे असं आव्हान आहे, आज आमच्या शिव आरोग्य सेनेच्या वतीनं, आमच्या मान्यवराच्या वतीनं, उद्धव साहेबाच्या आशीर्वादाने तुम्हाला कळकळीची विनंती आहे का आज तुम्ही बघा, आज घाटीमध्ये आत्महत्या होते बघा, 80% आपल्या समाजाचे लोक आत्महत्या करत आहे. मुस्लिम समाजाने, ख्रिश्चन समाजाचं आम्ही दररोज 12-12 1-1 वाजले लोक राहते, एकसुद्धा आत्महत्या होत नाही. आणि तुम्हालाच काय पुळका आला, येऊन द्या ना, किती करोडोनी कर्ज असू ना, विजय माल्यासारखे ते लोकांचे सरकार हे कर्ज भरते आणि तुम्ही लाख लाख रुपये 50-50 हजारासाठी इथं आत्महत्या करायला येतात. लाजीरवाणी गोष्ट आहे. मला सांगा तुमच्या अडीअडचणी काय आहे? आणि येणाऱ्या काळात मी सांगतो, तुमचे आमदार, खासदार, कॅबिनेट मंत्री, राज्यमंत्री हात जोडून विनंती करतो तुम्हाला एक शिवसैनिक म्हणून. आज बी त्या सरांनी प्रश्न उपस्थित केला, किती लाजीरवाणा प्रकार आहे का जो पेपर 200 मार्काचा आहे त्याला 220 मार्क कसे देऊ राहिले? हे मूर्ख सरकार नाही तर काय आहे? कोसळणार म्हणजे कोसळणारच. आणि याच्यात तुम्हाला सांगतो, आता हे सर्व आपला मुस्लिम समाज, सर्व समाज आज उद्धवजीच्या बरोबर आहे. कारण करोनामध्ये माझ्या उद्धवजीनं कसं काम केलं आम जनतेने बघितलं. आणि आज तुमच्या काळामध्ये व्हेंटिलेटर नाही, मेडिसिन नाही, हां, कोणचं लगाम नाही. अरे इतके आमचे बॉडीगार्ड, डॉक्टर, सिस्टर, कर्मचारी रात्रंदिवस काम करते, रात्रंदिवस. या घाटीला 147 जणांची फक्त जरूरत आहे लेबरची. स्ट्रेचर नाही आलं, माझे आईवडील स्ट्रेचर ओढीता इथं. फक्त 147 जणांची गरज आहे. भरती तुमच्या ज्यांनी टेम्पररी भरती होऊन नाही. तुम्ही हरामखोर लोक नाही तर काय हो? आम्ही निवडून आणलेलं आहे तुम्हाला, 3-3 4-4 हजाराची वोट मी दिलेली तुम्हाला सगळ्या आमदारला, खासदारला. तुम्हाला जर 147ची भरती करत नाही, अरे कोणीतरी बेरोजगार तरुण इथं लागेल ना 147. नका देऊ ना, तुमच्या वाजूपेक्षा पगार कमी द्या ना, पण लावून तर घेणार. हाल नाही व्हायचे ना जनतेचे. आज 12-12 वाजले आम्ही आमचे पदाधिकारी लोक इथं काम करते. जर आमच्या आई बहिणीची तुम्ही आसू पुसू शकत नाही तर तुमचा उपयोग बी काय होते? कॅबिनेट मंत्री, राज्यमंत्री राहून येणाऱ्या काळामध्ये तुमचा सगळा समाचार घेतला जाईल. तुम्हाला सांगतो, हे सरकार कोसळणार म्हणजे कोसळणारच. आणि येणाऱ्या काळामध्ये 15 दिवसामध्ये इथं जर व्हेंटिलेटर उपलब्ध नाही झाले ना, तिथं समोर आमची सगळी टीम उपोषण करणार आहे. कारण तुम्ही या ना इकडे घाटीला या ना, कोण आत्महत्या करतं काय करतं जरा समजून द्या ना. तुमच्या येशीचे डबडे जर राजू शेटनं बंद केले नाही येणाऱ्या काळात तर मला समजायचं नाही. तुम्ही असताना आमदार खासदार आमच्यामुळे झाले, शिवसैनिकामुळे. आज तुम्ही गद्दारी करून उद्धव साहेबाच्या पाठीत खंजीर खुपासला, शिवसैनिकाच्या खुपासला, पण तुम्ही हे नाही लक्षात आलं. तुम्ही एक महिन्याला 1 कोटीची गाडी घेता, मुंबईला फ्लॅट घेता, इकडे व्यवहार करता, आणि माझा शिवसैनिक तुमच्याकडून इथं 4 MIDC असून साधं नोकरीला सुद्धा लागत नाही. अरे तुमचं आयुष्य घटणार, देववर बघतो सगळं तुम्हाला. तुम्हाला काय वाटतं आमच्याजवळ 1-1 करोडच्या गाड्या आहे, सगळा हिशोब इथंच ठेवून जायचं आहे. सगळा ताजमहाल बांधला मुमताजसाठी, त्यांनी सोडून दिला. खाली हात यायचं आणि खाली हात जायचं. थोडी या शिवसैनिकाची थोडी अक्कल घ्या, थोडी तरी अक्कल घ्या, म्हणजे समजेल तुम्हाला शिवसैनिक काय चीज आहे. हां, आज रात्रंदिवस काय उद्योग नाही का? 3-3 4-4 लाख रुपये महिन्याला कमी ते हे लोक आम्ही इथं येऊन आमचं 5 दिवस झाले आमच्या संसाराकडे पाहायची गरज नाही. इथं जात नाही तर फोन येतो, औषध घेतलं तिथं फोन नाही गेला का जाळून घेतलं. अरे तुम्ही 147ची हात जोडून विनंती आहे, आपले अधिकारी सगळे चांगले आहे, मी हात जोडून विनंती करतो शिवसैनिक म्हणून तुम्हाला, आमदार, खासदार, कॅबिनेट मंत्री, राज्यमंत्री, तुम्ही इतका दगा फटका केलेला आहे, निदान जनतेला तर नका देऊ, त्यांचे अश्रू तर पुसा या काळामध्ये. आज घाटीला व्हेंटिलेटर आणि भरती होणं जरुरी. येणाऱ्या काळामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये 147 जण हे घाटीला लागलेच पाहिजे, त्यासाठी नाही तर आम्ही इथं उपोषण करणार आहे आता 10-12 जण. कारण तुम्हाला आमचा चमत्कार दाखवल्याशिवाय तुम्ही बी उठणीवर येणार नाही. आणि बघतोच आता येणाऱ्या संभाजीनगरच्या इलेक्शनमध्ये कोण निवडून येतं आणि काय निवडून येतं, सगळा समाचार तुमचा शिवसैनिक घेणार आहे. आम्ही सगळे, आम्हाला त्या इलेक्शनचं घेणं नाही. आमचे गोविंद सर असेल, नितीन सर असेल, 20% राजकारण आणि 80% समाज करणारे लोक आहे.
आम्ही बिलकुल निस्वार्थ काम करतो, येणाऱ्या काळात जनतेसाठी काम करू. आणि तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, तुमच्या टायरच्या हवा जर नाही सोडल्या ना तुमच्या आमदार खासदारच्या, तुम्ही फक्त याच्यानंतर घाटीमध्ये काही अडचण येऊन द्या, मग मला इशारा राजू भैया जयस्वाल कोण आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.